मग आजच्या भागामध्ये आपल्याला simple future tense म्हणजे साधा भविष्यकाळाची आपल्याला टू हॅवची रूपं पाहिजेत. टू हॅवची रूपं कोणती आहेत भविष्यकाळातली? शाल have आणि will have. तर आय आणि वीच्या पुढं काल सांगितल्याप्रमाणे आपल्याला काय घ्यायचं रे? शाल घ्यायचे आणि बाकीच्या कर्त्याच्या समोर आपल्याला विल घ्यायचे. तर मग साधा भविष्यकाळामधील टू हॅवचे वाक्य करण्यासाठी आपल्याला हे स्ट्रक्चर गरजेचं आहे. कोणतं? प्रीती, लक्ष नाही तुझं. हा, कर्ता आधी शाल किंवा विल, त्याच्यानंतर हॅव आणि कर्म. कर्ता शाल किंवा विल, नंतर हॅव आणि कर्म. आणि नकारार्थी वाक्यामध्ये कर्ता शाल किंवा will, not, not नंतर हॅव आणि त्याच्यानंतर कर्म. अशी वाक्यरचना आहे. आपण पाठीमागचीच वाक्य घेणार आहोत, आता झालेले. बघा, आपण पाठीमागं पाहिलं होतं माझ्याकडे जीप आहे, माझ्याकडे जीप होती. आता भविष्यकाळामध्ये ते वाक्य कसं असेल? माझ्याकडे जीप असेल. माझ्याकडे जीप असेल. सगळ्यांनी लक्ष द्या व्यवस्थित, लक्ष दुसरीकडे लक्ष देऊ नका म्हणजे समजते सगळ्यांना. माझ्याकडे, रेणुका काय लिहायला लागली ग तू? माझ्याकडे मी लिहायला सांगितलंय असेल. असेल आहे का? नाही. होती का? असेल भविष्यकाळे. हा, आता माझ्याकडे एक नंबर द्यायचा.
I
माझ्याकडेला एक, जीपला दोन आणि असेलला तीन. ही झाली मराठीची वाक्यरचना. आराध्या, मराठीमध्ये कर्ता एक नंबरला असतो, दोन नंबरला कर्म असतं आणि तीन नंबरला जो शेवटी शब्द येतो तो काय असतो? क्रियापद असतो. कर्ता, कर्म, क्रियापद अशी मराठीची वाक्यरचना असते. आणि इंग्रजीमध्ये कसं असते वाक्यरचना बघा. एक नंबरला कर्ता असतो, दोन नंबरला आपल्याला क्रियापद घ्यायचं असतं आणि तीन नंबरला कर्म घ्यायचं असतं. मग आता मराठीमध्ये क्रियापद किती नंबरला आहे? तीन नंबरला. ते क्रियापद आपल्याला कर्त्यानंतर घ्यायचे इंग्रजी वाक्यामध्ये. वही बंद करा. मी लिहायला लावले का? बंद कर गाणं वही. हा, माझ्याकडे जीप असेल. लक्षात आला वाक्यरचना? ही कसली वाक्यरचना आहे? मराठीची. मराठी वाक्यामध्ये क्रियापद कुठं असतं? बहुतेक वेळा सहसा शेवटीच येतं. पण इंग्रजी वाक्यामध्ये तसं नाही. इंग्रजी वाक्यामध्ये कर्त्याला कर्त्या आपल्याला एक नंबरला ठेवायचे. कर्ता किती नंबरला ठेवायचे? एक नंबरला. मग आईच्या पुढे काय येणार आहे? Shall have. I shall have.
Jeep. A jeep.
Have.
I shall have a jeep.
आणि Jeep, jeep एकच आहे म्हणून a jeep. I shall have a jeep. तेच वाक्य मी घेतले, तुम्हाला वाक्य करताना अवघड जाऊ नये त्याच्यासाठी तेच तेच वाक्य मी परत प्रत्येक काळामध्ये घेतले आहे. I shall have a jeep. समजलं? बघा, आय हा करताय, असेलसाठी काय घ्यायचंय? शाल have. आणि जीप एकच आहे म्हणून अ जीप. बरेच विद्यार्थी वन जीप करतात, वन नाही लिहायचं तिथं. अ म्हणजेच एक, अ आणि एनचा अर्थ काय होतो? एक. आता हेच वाक्य नकारार्थी करा. माझ्याकडे जीप नसेल. माझ्याकडे जीप नसेल. कोण वाजवले? शांत बसतच नाही. हा, माझ्याकडे जीप नसेल.
I shall.
1, 2, 3. इंग्लिशमध्ये 1, 3, 2. हा, माझ्याकडे आय.
I shall.
हा, I shall not have. I shall not
Have a jeep. A jeep.
A jeep. समजलं? हा, I shall not have a jeep. I shall not have a jeep. माझ्याकडे जीप नसेल भविष्यकाळी. त्यानंतर पुढचं वाक्य बघा. आमच्या जवळ सायकल असेल. आमच्या जवळ सायकल असेल. आता आहे का? नाही. होती का? नाही. असेल म्हणजे भविष्यकाळ झाला. बरोबर आहे मयूर? मग आमच्या जवळ किती नंबर द्यायचा? एक. सायकलला दोन आणि असेलला 3 नंबर. इंग्रजीमध्ये काय करायचं? कर्त्याला कर्ता तसंच ठेवायचा. कळालं का? कर्ता कोणता आहे? आमच्या जवळ. आमच्या जवळला काय वापरायचे शब्द मग?
We.
हा, वी. वी. वी नंतर काय लिहायचं आपल्याला? Shall. We shall
Have.
हा, have.
A bicycle.
हा, BICYCLE. We shall have a bicycle. आमच्या जवळ सायकल असेल. नकारार्थी वाक्य सांगा. आमच्या जवळ
We shall not have a bicycle.
हा, आमच्या जवळ सायकल नसेल.
We shall not have A bicycle.
सांग सोमेश्वर. एक नंबर सायकलला दोन आणि नसेलला तीन.
We shall not.
हा, आमच्या जवळला we.
We
हा, वीच्या नंतर काय घ्यायचं आपल्याला?
shall.
Shall.
We shall not
Not, not नंतर have
have a bicycle.
A bicycle.
Bicycle.
समजलं? हा, आता पुढचं वाक्य सांगा एक. त्याला दोन भाऊ असतील. त्याला दोन भाऊ असतील. हा, त्याला एक नंबर, दोनला दोन भाऊला दोन नंबर आणि असतीलला तीन नंबर. कोण सांगते रे उत्तर? हा, सांगा पटकन. सांगा लवकर. त्याला कोणता शब्द आहे?
Him,
he, he, ही.
two brother.
हा
He will have
हा, आता ही नंतर काय घ्यायचं आपल्याला? Will. He will have
two brothers.
two.
Brother.
हा, दोन भाऊ आहेत ना, एकापेक्षा जास्त आहेत म्हणून ब्रदर्स येणार. या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या हर्षद. काय, एक असेल तर अ ब्रदर आणि एकापेक्षा जास्त असतील तर two brothers, three brothers, four brothers आणि एक असेल तर अ ब्रदर.
Brother.
हा, त्याला दोन भाऊ नसतील. त्याला दोन
दोन भाऊ.
नसतील. हा, यश सांग तू. त्याला एक नंबर, दोन भाऊला दोन आणि नसतील तीन.
दोन.
सांग उत्तर.
He
ही हा will
will not.
हा हा he will not have two brother.
He will not have brother.
समजलं? He will not have two brothers. त्याला दोन भाऊ नसतील. समजलं का हे? घ्या लिहून. पुढचं वाक्य बघा. दीपाली जवळ फुले असतील.
DIPALE.
Deepali जवळ असतील.
फुले असतील.
कोण सांगते रे? हा, कोण सांगतंय?
D I.
मोहित सांग. दीपाली जवळ एक नंबर, फुले दोन आणि असतील तीन.
Deepali जवळ दोन, तीन.
इंग्लिशमध्ये कशी करायची वाक्यरचना? 1 3 2. कर्त्याला कर्ता तसाच ठेवायचा.
दीपाली.
हा, सांग मोहित. कर्ता काय आहे?
दीपाली.
दीपाली जवळ. मग काय येणार दीपालीला शब्द? दीपाली.
दीपाली.
हा, दीपाली म्हणजे कोण? मुलगी आहे, बरोबर आहे. मग काय सांगितले आपण? काय घ्यायचं दीपालीच्या पुढं? शाल घ्यायचं का विल घ्यायचं रे? विल घ्यायचं. हा, दीपाली will हा Have have Phule flowers.
Flower. Flower. Have flower. Have flower.
काय येणार फुलेला?
Flower. Flower.
Flowers. Deepali will have flowers.
Flower.
Deepali जवळ फुले असतील. आणि नकारार्थी Deepali जवळ फुले नसतील.
Deepali. Deepali जवळ नसतील.
कोण रे बोलत आहे? कार्तिक. समजून घ्या की मग, म्हणून तर कोणा घरी चुकते ना, शिकवताना लक्ष देत म्हणून.
दीपाली जवळ एक नंबर, दोन, तीन.
हा, एक नंबर. हा, फुले दोन आणि नसतीलला तीन. हा, सांगा बा इंग्रजीमध्ये.
Deepali will.
Deepali. हा
Deepali will
Deepali will not
हा, will not have.
have.
Deepali will not have
Deepali will not have flowers.
flowers.
flowers. फ्लॉवरचं spelling चुकवायचं नाही. हा, खूप वेळ झाले आतापर्यंत. FLOWERS, flowers.
Yes. Yes. Flower.
जास्त फुले असतील तर फ्लॉवर्स आणि नुसतं फुलं असेल तर फ्लावर, बरोबर आहे.